लगानो किती अन्याय करचाल लागा. आज खरं कळलं, पैशापुढं माणूस हरला. त्या अंबानीच्या पोराच्या हट्टासाठी माधुरीला घेऊन गेले. अरे तुम्हाला हत्तीच पाहिजे होतं. अरे तुम्हाला काय दुसरं हत्ती नव्हतं काय? आ जे माणसाळ्याला हत्ती होता ते हत्ती तुम्ही घेऊन गेला. काय लागा त्या अंबानीचं प्रोडक्ट कोणी सुद्धा वापरू नका. जिओ असेल तर जिओ लगेच एअरटेलमध्ये करा, आयडियामध्ये करा, पण त्या जिओचं सिम कार्ड कोणीसुद्धा वापरू नका. त्याला जनतेची ताकद दाखवून देऊया आपण सगळ्यांनी. मी सुद्धा आजच्या आज माझं जिओ कार्ड पोर्ट करत आहे, आजच्या आज. त्यामुळं आणि नवीन खरेदी तर बिलकुल करू नका. कारण काय झालंय माहिती आहे का, पैशाचा सगळा ही झालाय, त्यासनी माज झालाय पैशाचा. आणि पैशापुढं ती ही झाली ती गोरगरीब जनतेच्या डोळ्यातलं आसरूचा सुद्धा त्यांना काय पळ कळलं नाही. आ अरे त्या हत्तीनीचा जीव होता लोकांवर आणि लोकांचा बिन जीव होता तिच्यावर. अरे तिचा जीव जर नसता तर ती हत्तीन रडली नसती, माधुरी रडली नसती जाताना. आ तुम्ही तिच्या अश्रूचा सुद्धा विचार केला नाही. अरे एखादी व्यक्ती रडते आहे तर तिचा जरूर विचार करायला पाहिजे होता. अरे का रे तिला बोला येत नाही म्हणून. आणि जर माधुरीला जर बोला येत असतं ना, अरे अंबानी काय, अंबानीच्या पप्पाला सुद्धा ती माधुरी गेली नसती. पण काय करणार, बिचारीला बोलता आलं नाही. तरी भरपूर लोकांनी, लय लोकांनी आंदोलनं केली, पण काय करणार, पैशापुढं सगळं फिकं झालंय. आणि मला मला शंभर टक्के खात्री आहे, सरकार शंभर टक्के कोल्हापूरला आणून सोडणार. जनतेनं तुम्ही लागा तयारीला, ढिलं पडायचं नाही अजिबात, अजिबात ढिलं पडायचं नाही. अंबानीचं कुठलं प्रोडक्ट वापरायचं नाही. वेळ पडले तर अंबानीच्या दारात जाऊन बसू उपोषणाला, पण आपली माधुरी कोल्हापूरला रिटर्न आली पाहिजे, महाराष्ट्रात रिटर्न आली पाहिजे. लगा हिथं चांगलं सोन्या चांदी सोन्याचं घास तिला भेटत होतं. लोक लगा एका बहिणी प्रमाणे तिच्यावर प्रेम करत होती. एवढे एवढे लहान लेकरू सुद्धा रडतंय, कशासाठी रडत असेल ह्याचा विचार कधी केला का? उगं तुमच्याकडं वापर पैशाचा भरमसाठ तुमच्याकडं पैसा आहे, सत्तेचा वापर आहे, म्हणून असा गैरफायदा कर करून कधी घेऊ नका. कारण सत्ता जास्त दिवस टिकत नसती आणि पैसा पण जास्त दिवस टिकत नसतो. अंबानीला मला एकच सांगायचं आहे, पैसा जास्त दिवस टिकत नसतो. ही जनता हाय, ही जनता जिओ सिम कार्ड सगळी वापरते आहे.
प्रोडक्ट वापरते म्हणून आज तुम्ही श्रीमंत आहे. या जनतेनं जर ठरवलं ना, या महाराष्ट्रातल्या देशा महाराष्ट्रातल्या जनतेनं जर ठरवलं जिओचं काही वापरायचं नाही तर वेळ लागणार नाही शंभरातनं शून्यापर्यंत यायला. आणि खरंच मित्रांनो, हीच वेळ आहे, हीच वेळ आहे ही दाखवून द्यायची. अजिबात जिओचं सिम कार्ड वापरू नका. किती बिन फोन येऊ द्या, गुळमाट बोलतील आता, पण अजिबात नाही. त्यांना एकच उत्तर सांगायचं, कस्टमर केअरचा फोन जरी आला तर आमची हत्तीन, आमची माधुरी आमच्याकडे आल्याशिवाय आम्ही जिओमध्ये येणार नाही. आणि एवढ्यानं त्यांना काय फरक पडणार नाही, पण तरी पण आपण प्रयत्न आपला चालू ठेवायचा. अख्खा महाराष्ट्र कोल्हापूरकरांसाठी पाठिंबा आहे, अख्खा महाराष्ट्र. त्यामुळं घाबरून जायचं नाही, काय पण करायला लागलं तर चालेल. सगळ्यांनी आवाज उठवलाय आणि एकीचं एकीचा विजय असतो ही दाखवून द्यायचं आहे आपल्याला. त्यांनी आता हे कसं केलंय, त्यांनी त्यांचा विजय ठरवला ना, पैशा पुढे सगळं हे केलंय. अरे पोराच्या हट्टासाठी जर तुला हत्ती न्यायचं होतं, दुसरं कितीतरी हत्ती आहेत, कितीतरी रस्त्याने इकडे तिकडे फिरतात हत्ती, काय काय हत्ती अपंग आहेत, ती न्यायचं ना सांभाळायला. तुम्हाला एवढीच जर दया माया येत होती तर न्यायचे ना, दुसरं पण प्राणी आहेत, हत्तीच कसा न्याला, दुसरं पण प्राणी आहेत जे शेतकऱ्याच्या पिकाला त्रास देतात. पळा ना तुम्ही तिथे, कधी तुम्ही आलाय का? नाही. तुम्हाला फक्त माणसाळ्यालं हत्ती न्यायचा होता, दुसरा काही विषय नाही. पर ही चुकीच आहे, ही साफ चुकीच आहे. मी काल चार पाच वाजल्यापासून मला काही माहीत नव्हतं, चार पाच वाजल्यापासून मला सगळं व्हिडिओज यायला लागलं, माधुरीचं सगळं ते व्हिडिओज. मी अक्षरशः रात्री अकरा बारा वाजेपर्यंत ते व्हिडिओज बघत होतो. ती व्हिडिओतलं व्हिडिओ बघून मला अक्षरशः रडायला लागलं. कोल्हापूरकरांचा आभार, खरं लय प्रेम लावलं मुक्या प्राण्याला तुम्ही, आणि ते मुक्या प्राण्यांना सुद्धा लय मोठा आशीर्वाद दिलाय. म्हणून तुम्हाला कोल्हापूरकरांना कधी सुद्धा काय कमी पडत नाही आणि पडणार पण नाही. लय मोठं नशीब आहे तुमचं. फक्त एवढंच करा, काय करायला लागल ते लागू द्या, पण आपली माधुरी परत आली पाहिजे, एवढंच एवढंच करायचं. आणि त्या अंबानीला दाखवून द्यायचं जनतेची एकी काय असते ती. आणि सगळ्यांनी नुसता कोल्हापूरपर्यंत विषय घेऊ नका, अख्ख्या महाराष्ट्रानं आवाज उठवूया आपण, सगळ्यांनी आवाज उठवूया, सगळ्यांनी टोटल आवाज उठवूया आणि आपली माधुरी आपल्यात आली पाहिजे. अरे तुम्हाला डॉक्टरला विलाजच करायचा होता तर हे तर तुम्ही ट्रीटमेंट करू शकत होता ना.
तुमचं एवढं प्रेम आहे म्हणल्यानंतर, तुमच्याकडे एवढा पैसा, भरमसाठ पैसा आहे म्हणल्यानंतर तुम्ही हिथं डॉक्टर घेऊन येऊन हिथं तुम्ही उपचार करू शकत होता का नाही? करत होता, पण तुम्हाला तसं करायचं नाही. तुम्हाला तिकडे जंगलात सोडायची आहे ह्या हिसाबानं निमित्त कारण सांगून तुम्हाला तुम्हाला ती हत्ती घेऊन जायची होती. पण माधुरी तिथं सुखी राहू शकणार नाही, आनंदी राहू शकणार नाही. जशी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राहत होती नांदणी या गावात, तसं तिथं राहू शकत नाही. अरे ती चाळीस वर्ष झालं ती माणसात माणसळले आणि आता तुम्ही जंगलात नेऊन सोडा लागलाय. अरे चाळीस वर्ष तुम्ही कुठे गेलता? चाळीस वर्ष कुठे गेलता? चाळीस वर्ष कशी ती सुखानं जगली? हा, लय अवघड आहे हे खरं. ज्याच्याकडं पैसा आहे, सत्ता आहे, ही गोरगरिबांच्या भावनांचा सुद्धा विचार करत नाहीत, खरंच करत नाहीत. पण तुम्ही किती जरी पैशाचा ताकद वापरली, प्रोटेक्शन वापरलं, तर वरचा देव कधीच माफ करणार नाही. कळलं का? पैसा आहे म्हणून मला त्या अंबानीच्या पोराला एकच सांगायचं आहे, पैसा आहे म्हणून जगू शकत नाही एवढं लक्षात ठेवा. वरच्यानं जर दोरी निसटली ना, लय बेकार कंडिशन आहे. आज कोल्हापूर, अख्खं कोल्हापूर रडतंय, अख्खं कोल्हापूर. तर अंबानी साहेब, आमची माधुरी परत आणून सोडा. तुम्हाला कळकळीची विनंती आहे, नाहीतर ही कोल्हापूरकरांचा आणि महाराष्ट्राचा लय तळतळाट बेकार आहे, लय म्हणजे लय तळतळाट बेकार आहे. आणि बाळूमामा तुम्हाला बघत असेल वरनं. आज जनता रडती आहे, पण तुम्ही तिला घेऊन चाललाय. अरे तिला तुम्ही ॲम्ब्युलन्समध्ये टाकली तरी सुद्धा ती वळून लोकांकडे बघत होती. फक्त तिचा एकच तिला करता आलं नाही, तिला बोलता येत नसल्यामुळं ती काही बोलू शकली नाही. माधुरी डसा डसा रडली र. तुम्हाला रडलेला सुद्धा तुम्हाला विचार आला नाही, माया आली नाही, दया आली नाही. पैशाच्या जीवावर तुम्ही लय मोठं ही पाप केलं. इतकं बिन पाप करू नका का जेणेकरून आपल्याला कुठंच जागा भेटणार नाही. शंभर टक्के आपली माधुरी परत आली पाहिजे, एवढाच सगळ्यांनी प्रयत्न करूया. जय कोल्हापूर, जय महाराष्ट्र.